Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. विनापरवाना बेकायदेशीररित्या लोकांकडून पैसे घेऊन कागदाचे चिठ्ठ्यांवरती आकडे लिहून जुगार चालवणाऱ्या पाच मटका अड्ड्यांवर कोतवाली पोलिसांनी छापे टाकून सुमारे 3000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून पाच जणांना ताब्यात घेतले. ही कारवाई केडगाव, टिळक रोड, चितळे रोड व पिंजार गल्ली, पारशा खुंट इथं सोमवार दिनांक 24 जून रोजी केली. याबाबतची माहिती अशी की कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना कोतवाली हद्दीतील टिळक रोड, केडगाव, चितळे रोड, पिंजर गल्ली, पारशा खुंट इथं पत्र्याच्या टपऱ्याच्या आडोशाला कल्याण मटका जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी कोतवाली पोलीस पथकास तात्काळ कारवाई करण्याचे आदेश दिले. कोतवाली पोलीस पथकाने नगर पुणे रोडवरील केडगाव येथील अंबिका हॉटेल शेजारी पत्र्याच्या आड असलेल्या कर्नाट कल्याण मटका जुगार अड्ड्यावर छापा टाकला असता त्या ठिकाणी एक इसम खाली बसलेला असून त्याच्या भोवती काही लोक उभे होते. त्याच्या हातात कागदाच्या चिठ्ठ्या होत्या. पोलिसांनी पाहताच ते लोक तिथून पळाले. पोलिसांनी तिथे बसलेल्या इसमास जागीच पकडून त्यास त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्यानं त्याचं नाव फिरोज रशीद शेख, वयवर्ष 52, राहणार मराठा नगर, केडगाव असे सांगितले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे 590 रुपये रोख व कल्याण मटका जुगार व जुगाराचे साधने असा मुद्देमाल मिळून आला. पोलिसांनी मुद्देमालासह फिरोज शेख यास ताब्यात घेतले. दुसऱ्या कारवाईत पोलिसांनी टिळक रोड येथील वाडिया पार्क समोर असलेल्या गरीब नवाज पान शॉप दुकानाच्या आडोशाला असलेल्या पत्राच्या टपरीत छापा टाकला असता तिथं एक इसम कागदाच्या चिठ्ठ्यावर आकडे लिहून लोकांकडून पैसे घेऊन मटका जुगार अड्डा चालवत असल्याचा मिळून आला. पोलिसांनी त्या इसमास जागीच पकडून त्यास त्याचे नाव व पत्ता विचारला असता त्यानं त्याचं नाव अरुण किसन वाघमारे, वयवर्ष 55, राहणार पारशा खुंट, हरबा तालीम शेजारी, नगर असे सांगितले. पोलिसांनी त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे 490 रुपये रोख रक्कम व कल्याण मटका जुगाराचे साहित्य असा मुद्देमाल मिळून आला. पोलिसांनी त्यास ताब्यात घेऊन मुद्देमाल जप्त केला. तिसऱ्या कारवाईत पोलिसांनी पारशा खुंट येथील पिंजार गल्लीमधील रिअल कलेक्शन दुकानासमोर असलेल्या पत्राच्या टपरीच्या आडोशाला सुरू असलेल्या मटका अड्ड्यावरती छापा टाकला. या कारवाईत पोलिसांनी तिथे बसलेल्या इसमास जागीच पकडून त्यास त्याचे नाव व पत्ता विचारला असता त्यानं त्याचं नाव राज मोहम्मद शेख गफूर, वयवर्ष 55, राहणार पिंजार गल्ली, पारशाखुंट, अहमदनगर असे सांगितले. पोलिसांनी त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे 390 रुपये रोख रक्कम व कल्याण मटका जुगाराचे साहित्य मिळून आले. या प्रकरणी पोलिसांनी त्यास ताब्यात घेतले. चौथ्या कारवाईत पोलिसांनी पिंजार गल्ली येथील RK brass बँडचे टपरीच्या आडोशाला सुरू असलेल्या मटका अड्ड्यावर छापा टाकला. तिथं बसलेल्या इसमास जागीच पकडून त्यास त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्याने त्याचं नाव फय्याज शेरखान, वयवर्ष 35, राहणार अभिलाषा कॉलनी, मुकुंदनगर असे असल्याचे सांगितले. पोलिसांनी त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे 490 रुपये आणि कल्याण मटका जुगाराचं साहित्य असा मुद्देमाल मिळून आला. पोलिसांनी मुद्देमालासह फैयाज खान यास ताब्यात घेतले. पाचव्या कारवाईत चितळे रोड येथील पॉपिलॉन हॉटेलच्या मागे पत्राच्या टपरीआड सुरू असलेल्या कल्याण मटका जुगार अड्ड्यावर छापा टाकून पोलिसांनी तिथं बसलेल्या इसमास ताब्यात घेतले. त्याच्याकडे त्याचे नाव व पत्ता याची विचारणा केली असता त्याने त्याचं नाव नाथ सचिन बाबासाहेब अडसूळ, वयवर्ष 36, राहणार आदर्श गौतम नगर, रेल्वे स्टेशन रोड, अहमदनगर असे सांगितले. पोलिसांनी त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे 690 रुपये रोख रक्कम आणि कल्याण मटका जुगाराचे साहित्य असा मुद्देमाल मिळून आला. पोलिसांनी मुद्देमालासह सचिन अडसूळ यास ताब्यात घेतले. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात पोलीस कॉन्स्टेबल सूरज कदम व पोलीस कॉन्स्टेबल अनुप झाडबुके यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पाच वेगवेगळ्या गुन्ह्यांची नोंद केली आहे. पुढील कारवाई कोतवाली पोलीस करत आहेत. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Pacha Peth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.